दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, एकशे पन्नास ऐरोली मतदारसंघात मतदान जनजागृती अभियान संपन्न. नवी मुंबईतील महानगरपालिका माध्यमिक विद्यालय महापे येथील विद्यार्थ्यांनी मतदारांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी अनेक उपक्रम राबवले असून यामध्ये इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी जनजागृती रॅली, पथनाट्य, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, वक्तृत्व यामध्ये हिरिरीने सहभाग नोंदवून मतदारांमध्ये जनजागृती केली असून मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो या अभियानामध्ये शाळेचे मुख्याध्यापक दीपक बडगुजर, सारिका पाटील, महादेव तोंडे, संध्या झाकणे या शिक्षकांनी तसेच विकी मोरे, मंदा पिंगळे या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन मतदान जगरा जनजागृती अभियान संपन्न केले आहे.
मेरे अपने भाई, घर से दूर करे जो काम, वोट डालने आना होगा तेरे बूथ और तेरे गांव. लोकतंत्र मजबूत बनाओ, यही हमारा है हथियार. हमें वोट से तय करना है किसका कैसा है व्यवहार, किसका कैसा है व्यवहार. छोड़ के सारे काम चलो मतदान करो, छोड़ के सारे काम चलो मतदान करो. हर.